नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Pravin Nagre. आज आपण इथं भेंडी पिकाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहे. आता सध्या आपण इथं भेंडी पिकाच्या प्लॉटवरती उभे आहे. तर भेंडी हे पीक मुख्यतः तिन्ही ऋतूमध्ये घेतलं जातं. रब्बी, पावसाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये घेतलं जातं. तर भेंडी लागवड चं अंतर किती असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, त्याच्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारचे रोगांचा प्रादुर्भाव असतो आणि मुख्यतः हे पीक कसं आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी बंधूंनो, भेंडी हे पीक सर्वसाधारणतः याची जर लागवड बघितली तुम्ही तर चार बाय दीडवरती दोनवरती लागवड केलेली पाहिजे. आता इथं या शेतकऱ्यांनी बघू शकता तुम्ही चार बाय सव्वावरती लागवड केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर या पिकावरती केवडा म्हणा, ओकरा when mosaic virus म्हणा, या रोगांचा प्रादुर्भाव असतो मुख्यतः जास्त प्रमाणामध्ये. तर इथं बघू शकता तुम्ही कुठल्याही पद्धतीमध्ये इथं बायोसीड कंपनीचं त्यांनी आंबा या वाणाची लागवड केली होती. तर तुम्ही बघू शकता इथं कुठल्याही पद्धतीमध्ये रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवत नाही. ही रोग सहनशील असं हे वाण आहे. तुम्ही याची क्वालिटी वगैरे बघू शकता. याची ही भेंडी जी आहे कुठल्याही पद्धतीमध्ये जाड वगैरे झालेली नाही, बघा तुम्ही, पूर्णपणे एक समान आहे. आणि ही कुठेही याच्यामध्ये तुम्हाला बिया वगैरे काही ठिकाणी काय असतं, भेंडी जाड बनून तिच्या शिरा वगैरे दिसतात, त्यामुळे मार्केटमध्ये रेट वगैरे चांगल्या पद्धतीमध्ये भेटत नाही. तर हिला कुठल्याही पद्धतीमध्ये एक समान आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि याचं जर तुम्ही ब्रँचेस फुटवे वगैरे बघितले तर फुटवे बघू शकता तुम्ही, बघा फुटवे बघू शकता तुम्ही. आणि यांचे जवळपास आता चौदा पंधरा तोडे झालेले आहे पूर्णपणे, तरी पण क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या पद्धतीमध्ये क्वालिटी आहे. आणि याचं दुसरं वैशिष्ट्य, याचं खताचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं. तर यामध्ये पावसाळ्यामध्ये काय असतं, थोडं नत्राचं प्रमाण जास्त होत असतं, त्यामुळं नत्र चं प्रमाण खूप कमी करणं गरजेचं असतं. युरिया याला दिला गेला नाही पाहिजे या पिकाला, कारण की युरिया दिल्यामुळे याची वाढ जास्त होते. त्यासाठी आपण वेगवेगळे बाजारामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक उपलब्ध आहे. त्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीस, लिहोसिन, त्याचबरोबर या पद्धतीमध्ये आपण चमत्कार वगैरे याची वाढ खुंटवण्यासाठी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर तुम्ही आता बघू शकता याच्यावर पावडरी मिल्ड्यूचा अटॅक कुठल्याही प्रमाणामध्ये तुम्हाला आढळलेला दिसणार नाही, कारण की या पिकावर मुख्यतः powdery mildew, downy mildew, black spot, त्याचबरोबर तुमचं येलो वेन मॉसिक व्हायरस, त्याचबरोबर ओक्रा मॉसिक व्हायरस व केवडा ह्या रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असतो. तर कुठल्याही पद्धतीमध्ये या प्लॉटवरती तुम्हाला प्रादुर्भाव जाणवत नाही, जाणवलेला दिसत नाही, आढळून आलेला तुम्हाला दिसत नाही. आणि दुसरं एक वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता, आता काही ठिकाणी या पद्धतीमध्ये भेंडी होती, याच्यामध्ये कमतरता असते ती कॅल्शियम बोरांची. जर तुम्ही कॅल्शियम बोरान जर दिलं नाही तर तुमची भेंडी अशा पद्धतीमध्ये हे होऊ शकते. तर याला कॅल्शियम बोरान तुम्ही जर याला म्हणजे दर आठवड्याला तुम्ही याला कॅल्शियम बोरान देणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये प्लॉट बघू शकता, पूर्णपणे प्लॉट बघू शकता तुम्ही. तर इथे एक एक एकरचा प्लॉट आहे हा पूर्णपणे, कुठेही तुम्हाला जाणवणार नाही. बघा तुम्ही. धन्यवाद.